शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी खरी शिवसेना शिंदेंचीच असा निकाल दिला आणि शिंदेंचे 16 आमदार पात्र ठरवले. ठाकरे गटासाठी हा निकाल धक्कादायक होता, पण शिंदेसाठी मात्र एकहाती. पण असं असताना सुद्धा शिंदे गट आता राहुल नार्वेकरांच्याच विरोधात कोर्टामध्ये जाणार आहे. पण का, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तर झालं असं की राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालाविरोधात ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे. संविधानाच्या 10व्या अनुसूचीनुसार पक्षांतरासाठी शिंदे गटाच्या सदस्यांना अपात्र ठरवण्यास नकार दिल्यानं नार्वेकरांच्या निर्णयाला आव्हान देत सुप्रीम कोर्टात ठाकरे गटानं धाव घेतली आहे. पण आता त्यांना प्रत्युत्तर म्हणून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं मुंबई हायकोर्टामध्ये धाव घेतली आहे. शिंदेच्या शिवसेनेनं मुंबई हायकोर्टात धाव घेऊन नार्वेकरांच्या निकालाविरोधात याचिका दाखल केली आहे. यामध्ये नार्वेकरांनी ठाकरे गटाचे आमदार पात्र करण्यास नकार दिल्याच्या निर्णयाविरोधात भूमिका घेतली. त्यांना अपात्र का केलं नाही असा सवाल शिंदे गटानं या याचिकेतून उपस्थित केलाय. दरम्यान गेल्या आठवड्यात राहुल नार्वेकरांनी निकाल देताना म्हटलं होतं की 22 जून 2022 रोजी पक्ष फुटला तेव्हा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गट हीच खरी शिवसेना आहे. दरम्यान त्यांनी दोन्ही गटांनी परस्परविरोधी गटाच्या आमदारांना अपात्र ठरवण्यासाठी केलेल्या याचिका फेटाळून लावल्या. नार्वेकरांनी शिंदे गटातील भरत गोगावले यांना वैध व्हीप म्हणून घोषित केलं, परंतु व्हीपचे उल्लंघन केल्याबद्दल Uddhav Thackeray गटाच्या सदस्यांना अपात्र ठरवण्यास नकार दिला. यासाठी विश्वासदर्शक ठरावाचा व्हीप ठाकरे गटाच्या आमदारांना बजावला गेला. हे सिद्ध करण्यात शिंदे यांचा गट अपयशी ठरल्याचे त्यांनी म्हटलं. आता नार्वेकरांच्या याच निर्णयाविरोधात शिंदे गटानं हायकोर्टामध्ये धाव घेतली आहे. दरम्यान शिंदे गटाच्या याचिकेमध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूयात. भरत गोगावले यांनी अधिवक्ता चिराग शहा आणि उत्सव त्रिवेदी यांच्यामार्फत दाखल केलेल्या रीट याचिकांमध्ये ठाकरे गटाच्या आमदारांना पात्र ठरवण्याची मागणी केली आहे. याचिकेत म्हटलं की ठाकरे गटाच्या आमदारांनी स्वेच्छेने पक्षाचं सदस्यत्व सोडलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस तसेच काँग्रेस आमदारांसोबत झालेल्या भांडणात शिंदे सरकारच्या विरोधात विश्वासदर्शक ठरावात मतदान केलं म्हणून त्यांना अपात्र ठरवण्यात आलं आहे. या याचिकेवर आता 22 जानेवारीला सुनावणी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता दोन्ही गटाच्या या याचिकेवर पुढे काय सुनावणी होणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.